नमस्कार, मी अजय आदाटे. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण तुमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक वेगळ्या धाटणीवरचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि ह्या व्हिडिओचं मागचं कारणसुद्धा तेवढंच खूप महत्त्वाचं आहे. कारण सरासरी आपण सर्वजण बघतोय की थंडी खूप कमी झालेली आहे, तसंच संध्याकाळी एकदम गारठून थंडी पडलेली असते. दुपारी आता आम्ही दुपारी उभा आहे, सरासरी 12 वाजायचं टायमिंग आहे, तर उन्हावर ऊनसुद्धा चपचपत आहे आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण आधेमध्ये येत आहे. म्हणजे हे कुठलंच वातावरण पोषकसुद्धा नाही, म्हणजे माणूससुद्धा आज जास्तीत जास्त आजारी पडत आहे. अशा पद्धतीचं वातावरण हे आमच्या पंढरपूर भागामध्ये खेडभोसेच्या आसपास हे तयार झालेलं आहे. आणि आज आपण सोमनाथ सुतार साहेबांच्या शेतामध्ये इथं आलेलो आहोत आणि ह्यांचं शेत हे अर्धा एकरचं गव्हाचं शेत आहे. आणि ह्या गव्हाच्या शेतामध्ये आम्ही जेव्हा आता सगळं ऑब्झर्वेशन करत होतो किंवा त्यांनी स्वतः आम्हाला दाखवत होते की इथं काय काय झालं आहे, तर सरासरी 1.5 महिना ह्या गव्हाला झालेला आहे आणि ह्या गव्हाला 1.5 महिना होऊन 7-8 दिवसाखाली तणनाशकसुद्धा मारून झालेलं आहे. आणि तणनाशक मारल्यानंतर गव्हाला सगळा हे 1.5 महिना झाल्यानंतर आज अशी परिस्थिती आली आहे की ह्यांना गहू बघेना झाला आहे. आता बघवत नाही आहे गहू. का बघवत नाही आहे, तर त्याच्या पाठीमागची कारणं, 2-3 कारणं ह्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. पहिलं कारण म्हणजे गव्हाला तणनाशक मारल्यानंतर गहू कुचंबलेला दिसतोय, त्याच्यावरचा पिवळापणा जास्त वाढलेला आहे आणि थोडासा करप्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट की गहू जेव्हा आता आपल्याला दिसतोय तेव्हा वरनं असं लांबणं गव्हाला काहीच दिसत नाही की बाबा हां चांगला गहू आहे अशा पद्धतीने दिसतोय. पण जेव्हा जेव्हा तुम्ही जवळ जवळ येचाल आणि सुतार साहेबांनी पण आम्हाला दाखवलं की जेव्हा तुम्ही ते उघडून बघत होता त्यावेळेस मावा नावाची कीड जी आहे ती कीड त्याच्या पोंग्यामध्ये त्याच्या खालच्या बाजूला एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की ती जर कीड येत्या 5 दिवसामध्ये जर कंट्रोल नाही झाली तर ह्या गव्हाचा पूर्णपणे सुपडा साफ होईल अशा पद्धतीची परिस्थिती आज खूप महत्त्वाची इथं दिसते आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तणनाशकामुळं त्याचा इफेक्ट झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की माव्या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि मावा किडीबरोबरच शेतकऱ्यांना ते माहीत नाही आणि आम्ही ते सांगत होतो आत्ता की मावा किडीबरोबरच त्या शेतकऱ्यांना एक वेगळ्या प्रकारची कीड दिसत होती आणि ती कीडसुद्धा ते म्हणत होते की नाही नाही ही कीड म्हणजे तुमचा गहूच खाते, तर ती कीड फक्त मावा खाण्यासाठी तिथं आली होती. तर त्याच्याबद्दलसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहे. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 प्रकारची माहिती मिळणार आहे की पहिल्यांदा तणनाशक मारल्यानंतर तुम्ही लगेच कुठला स्प्रे घ्यायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या गव्हावर ताण येणार नाही. दुसरा, मावा कीड जी आहे ती मावा कीड कशा पद्धतीनं कंट्रोल केली पाहिजे आणि मावा कीड वाढल्यानंतर तुमचा करपा कशा पद्धतीनं कंट्रोल झाला पाहिजे. आणि तिसरा की जी कीड ही मावा कीड खायला आलेली आहे तर अशा गोष्टींबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सरासरी आपला 1.5 महिना ह्या गव्हाला झालेला आहे आणि 8 दिवसाखाली याचं तणनाशक मारलं होतं. पण तणनाशक मारल्यानंतर जी गहू आपल्याला कुचमलेला दिसतंय किंवा तणनाशक मारल्यानंतर जे गव्हाचा आपल्याला करपा वाढलेलं दिसतंय किंवा पिवळापणा वाढलेला दिसतंय, ह्याच्यासाठी आपण अमेझॉन गोल्ड नावाचं जे तणनाशक मध्ये टाकायचं जे औषध आहे ते जर मारलेलं नसेल तर अमेझॉन गोल्ड तणनाशकामध्ये वापरणं हे खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर गहू कुचमलेला दिसत असेल तर सिलिबेस नावाचं औषध 5 ते 6 मिलीनं एकदम तुम्ही मारून घ्या. एकदम तुम्ही जर मारला तर व्यवस्थित तुम्हाला कुठलंही पान त्याचं करपलेलं दिसणार नाही, कुठल्याही पानावर तुम्हाला पिवळापणा दिसणार नाही आणि तणनाशकाचा इफेक्ट फक्त तणावरच होतो, त्या गव्हावर त्याचा इफेक्ट होत नाही. अशा पद्धतीचं आपण नियोजन त्याला करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता आपल्याला ह्या गव्हावर सरासरी आता मावा खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय, करपा खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि मावा ही जी कीड आहे ही कीड कधीही अंडी घालत नाही. ही गोष्ट शेतकऱ्यांनी खूप महत्त्वाची गोष्ट डोक्यामध्ये फिट करून घ्यावी की मावा कीड काय करत नाही, अंडी घालत नाही. जसं थ्रिप्स अंडी घालते किंवा पांढरी माशी अंडी घालते, तसं मावा कीड अंडी घालत नाही. मावा किडीला तिचं तिचं वातावरण चांगलं झालं की थंडी वाढली, थंडी कमी झाली, ढगाळ वातावरण आलं, ऊन सकाळचं जास्त पडलं, दव चांगलं पडलं की ह्या सगळ्या वातावरणामध्ये आपल्याला बांधाची जी शेवरीची झाडं असतात त्याच्यावर पहिल्यांदा मावा कीड आपल्याला दिसायला चालू होते आणि ह्या पद्धतीची मावा कीड डायरेक्ट पिलांना जन्म द्यायला चालू करते. बरं, किती पिलांना जन्म देते तर खूप मोठ्या प्रमाणात ती पिलांना जन्म देते. छोटे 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 उगाच जन्म देत बसत नाही. त्यामुळे ही कीड प्रादुर्भाव लवकर झाल्यास ह्या किडीनं जेव्हा ती अशी चालत चालत जाते, जशी गोगलगाय चालत चालत गेल्यानंतर आपल्याला त्याच्या पाठीमागे एक रेष दिसायला चालू होते, तसंच मावा कीड त्या पिकावर बसते आणि त्याच्यातनं अन्नरस शोषून घ्यायला चालू करते. अन्नरस शोषून घेतल्यानंतर ती कीड त्याच्या पाठीमागनं विष्ठेद्वारे एक चिकट पदार्थ सोडते आणि चिकट पदार्थ सोडल्यानंतर त्या चिकट पदार्थावर ह्या वातावरणामुळं काळ्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे मावा कीड आल्यानंतर तुम्हाला दोन कारणं होतील, हाय ती गहू तुमचा खाली बसून जाईल, हाय ती गहू तुमचा वाढणार नाही. दुसरी गोष्ट की करप्याचा प्रादुर्भाव त्याच्यावर जास्त होईल आणि त्याच्यावर बुरशी वाढल्यामुळं त्याची जी अन्न तयार करायची क्षमता आहे ती पूर्णपणे संपून जाईल. ह्या सगळ्याची गोष्ट म्हणून आपण आता व्हिडिओ तयार करत असतानाच आमचे शेतकरी आता फवारत आहेत आणि ते फवारताना ॲग्रिकॉसचा झा नावाचा फॉर्म्युला आपण ह्याच्यामध्ये दिलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये झेनिया येईल, हँगर 9 येईल, अमेझॉन गोल्ड येईल आणि झोमॅटो येईल. असा झा नावाचा फॉर्म्युला जर शेतकऱ्यांनी ह्या पिकावर फवारला तर त्याचा पूर्णपणे मावा कंट्रोलमध्ये येईल, त्याचं पूर्ण करपा कंट्रोलमध्ये येईल, तसंच त्याला जी वाढ आहे त्याची वाढ एकदम सदृढ व्हायला चालू होईल आणि त्याने पानच एवढं त्याचं जाड होईल की परत त्याचा माव्याचा प्रादुर्भाव त्याच्यावर होणार नाही.
ह्या सगळ्याचा परिणाम असा होईल की तुम्हाला गव्हाला सुंदररित्या फुटवे तुमचे तयार होतील, प्लस लोंबीमध्ये तुम्हाला जो गहू येणार आहे तो लोंबी मोठी लांब पडायचं नियोजन भविष्यामधलं चांगलं होईल आणि पानाची जी जाडी आहे पानाची जाडी तुमची वाढेल. येणारी मावा कीड परत त्या पानातनं अन्न रस शोषून न घेतल्यामुळं ती मावा कीड आपोआप हळूहळू हळूहळू मरून जाईल. हे खूप महत्त्वाचं ह्या व्हिडिओमधनं आपल्याला सांगायचं आहे. अजून एक ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची होती की मावा कीड बघितल्यानंतर आत्तापर्यंत हा गहू कसा काय टिकला असं एक आपल्या मनामध्ये येतं की बाबा गहू कसा काय टिकला असेल, तर देवानी करणी करून दिलेली आहे की आपण म्हटलो की देवाची करणी आणि नारळात पाणी, तसंच देवाची करणी आणि शेतात मित्रकीड अशा पद्धतीची एक संकल्पना ॲग्रिकॉस सांगत असते. आणि ह्या संकल्पनेनुसार आपल्या पिकामध्ये <clears throat> ढाले कीड नावाची कीड मराठीमध्ये म्हटलं जातं आणि ह्याच किडीला आपण इंग्लिशमध्ये लेडीबर्ड बिटल असंही म्हणतो. तर लेडीबर्ड बिटलच्या असंख्य प्रजाती ह्या जास्तीत जास्त आपल्याला वातावरणामध्ये दिसत असतात. आणि शेतकरी म्हणत होते की ही कीड म्हणजे आमचा गहू खायला लागलेली आहे, तर दादा तसं नाही आहे. तर ही जी कीड आहे ही कीड तुमच्या अनुपस्थितीमध्ये तुमचं काम करण्यासाठी ही कीड आता तिथं काम करते आहे. आणि मावा किडीला सगळ्यात जास्त खाण्यासाठी त्याची पिलं, त्याची व पिलाच्या पुढची स्टेज जी कलरफुल झालेली आहे आणि त्याच्यानंतरची स्टेज जी त्याच्यावर पंख पंख तयार झालेले आहेत आणि त्याच्या ढाले असं गोल आकाराचा ढाल्यासारखा त्याचा प्रकार आहे आणि त्यांचं शेवटी मेटिंग अशा प्रकारचं ह्याची जीवन सायकल होऊन तुमच्या मावा किडीला तिथंच दाबण्यासाठी ही कीड देवाने आपल्याला पाठवलेली आहे. तर ह्या किडीचा प्रादुर्भाव जो तुमच्या पिकामध्ये झालेला आहे त्याच्यामुळं तुमची मावा किडीचा एकदम कंट्रोलमध्ये बऱ्यापैकी आहे. आणि आपण जी आता फवारणी करणार आहे ह्या फवारणीमध्ये दोन कामं होतील की पहिल्यांदा तुमचा मावा तर 100% मरून जाईल आणि ह्या किडीला पण लई त्याचा त्रास होणार नाही. म्हणजे आपण जो झाचा फॉर्म्युला दिलेला आहे तो मित्र किडींसाठी चांगला आहे आणि शत्रू किडींसाठी घातक आहे. म्हणजे झाचा फॉर्म्युला जेव्हा शेतकरी वापरतोय तेव्हा झाचा फॉर्म्युला वापरून हा शेतकरी पूर्णपणे तुमच्या पिकातली मावा किडी तर पूर्णपणे मरेलच, मित्रकीड तुमची राहील आणि भविष्यातलं येणारं गव्हाचं पीकसुद्धा चांगलं राहील. अशा पद्धतीचा झाचा फॉर्म्युला प्रत्येक शेतकऱ्यांनी Prerana Beej Bhandar पंढरपूर येथे उपलब्ध आहे आणि तो लवकरात लवकर घेऊन त्याची फवारणी प्रेरणा बीज भंडारमधून घेऊन करावी अशी ह्या व्हिडिओद्वारे आपण नम्र विनंती करत आहोत. आणि ही जर फवारणी तुम्ही टाळली किंवा ही जर फवारणी तुम्ही पुढं पुढं नेली तर निश्चितच गव्हामध्ये तुम्हाला कितीतरी पोत्याचा लॉस होईल आणि हा जेव्हा तुमचा गहू येईल त्यावेळेसच तुम्हाला लक्षात येईल. मी आज ह्या व्हिडिओद्वारे अजून एकदा तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पिकावरती करप्या रोगाचा प्रादुर्भाव, मावा किडीचा प्रादुर्भाव हा व्यवस्थितरित्या ओळखावा, कसा ओळखावा हे आपण ह्या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे आणि लवकरात लवकर ॲग्रिकॉसचा झाचा फॉर्म्युला प्रेरणा बीज भंडारमधून घ्यावा. धन्यवाद.